राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा खूप खूप स्वागत करते. आज तुम्हाला एकवीस दिवसामध्ये पाच किलो वजन कमी करायचे, तर आजचे व्यायाम तुम्ही नक्की फॉलो करा आणि ते व्यायाम खूप म्हणजे खूप सोपे आहे, जे तुम्ही आरामशीर करून तुमचं वाढलेलं वजन जे पाच किलो तुम्हाला कमी करायचं आहे एकवीस दिवसामध्ये ते तुम्ही करू शकता. व्यायाम सोपे मित्रांनो, जे तुम्ही आरामशीर आपल्या घरामध्ये करून वजन कमी करा. ताण अजिबात घ्यायचा नाही आहे, आरामशीर हे व्यायाम करा. फक्त एकवीस दिवस तुम्ही हे व्यायाम सकाळी उठल्या उठल्या करा. बघा वजन कमी व्हायला खूप म्हणजे खूप लवकर मदत होणार आहे मित्रांनो. व्यायाम खूप सोपे. चला लगेच जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. पहिल्या व्यायामामध्ये करायचं काय हे बघा, या पद्धतीनं तुम्ही उभे आहात आणि काय करायचं आहे, फक्त हातांना वरती घेऊन तुम्हाला अंगठ्याला हात लावायचे. अंगठ्याला हात लावले, हे बघा, वाकायचं आहे खाली. पोट मोठं आहे, पोट वाढलेलं आहे, पोटामध्ये चरबी आहे, होत नाही आहे काही हरकत नाही, होईल, तुम्ही करत राहा. आणि हे व्यायाम करायचे पन्नास वेळा, पंचवीस पंचवीसचा सेट घ्यायचा आहे आणि हे व्यायाम तुम्हाला करायचे. एक, पायाला वरती आणायचं, जितकं तुम्हाला वरती स्पीडमध्ये घेता येईल ना तितकं वरती घ्यायचं. एक, दोन, हे बघा पोटावरती ताण येतोय, लोअर बेलीला ताण येतोय, मांड्यांना ताण येतोय. चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. व्यायाम सोपे मित्रांनो, जे तुम्हाला आरामशीर आणि लवकरात लवकर रिझल्ट देणार आहे, जे एकवीस दिवसात तुम्हाला पाच किलो कमी करायला मदत करणार आहे. पाचचा सेट घेऊया परत. एक, दोन, तीन, चार आणि पाच. हे व्यायाम तुम्ही सकाळी सकाळी नक्की करा, रिझल्ट तुम्हाला शंभर टक्के भेटणार. आता याच्यातच तुम्हाला परत दुसरा व्यायाम देते. आता दुसऱ्या व्यायामामध्ये करायचं काय, तुम्हाला हाताच्या मुठी बंद करायच्या आहे, दोन्ही हात तुम्हाला समोर घ्यायचे आहे आणि समोर घेऊन फक्त उजव्या बाजून डाव्या बाजूला घेऊन जायचे आणि त्यावेळेस पाय फक्त हे बघा, ज्यावेळेस तुम्ही हात उजव्या बाजूवरून डाव्या बाजूला न्याल तेव्हा पाय उचलून क्रॉसमध्ये करायचा आहे. आणि इथे येतोय, इथे येतोय, इथे येतोय, जे वजन कमी करायला मदत करणार आहे. हे बघा, सोपा व्यायाम आहे, नक्की करा. पन्नास वेळा, पंचवीस पंचवीस दोन्ही साईडला. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. परत काय करायचं आहे, हात दोन्ही डाव्या बाजूने उजव्या बाजूला घेऊन जायचे आणि पाय परत हे बघ, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता यातच परत तिसरा व्यायाम देते. आता तिसऱ्या व्यायामामध्ये पण करायचं काय हे बघा, हे बघा, हाताला साईड घ्यायचे आणि फक्त तुम्हाला उजवा हात उजवा पाय, उजवा हात उजवा पाय, डावा हात तुम्ही हा डावा पाय तुम्हाला ह्याच पोझिशनमध्ये ठेवायचा आहे, त्याला हलवायचं नाही आहे. उजवा पाय आणि उजवा हात त्याची मुवमेंट तुम्हाला एका साईडनंच करत राहायची. आणि हा व्यायाम एका साईडनं पंचवीस आणि एका साईडनं पंचवीस म्हणजे पन्नास वेळा हा व्यायामसुद्धा तुम्हाला करायचा आहे. हे बघा, आता पाय लावायचा आहे आणि गुडघा लावायचा आहे, पाय लावायचा आहे, गुडघा लावायचा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. तुम्ही एका साईडनं ज्यावेळेस दहा दहाचे रेपिटेशन घ्याल ना त्यावेळेस बघा ताण पूर्ण पोटावरती येतोय, मांड्यांवरती येतोय आणि शक्यतो सगळ्यात जास्त शरीराची चरबी तुमच्या बेंबीपासल्या भागात आणि मांड्यांमध्ये जास्त असते. मेन त्या गोष्टींचा फॅट जर तुम्ही कमी केला तर तुमचं वजन कमी व्हायला टाईम नाही लागणार. आता हाच व्यायाम परत आपल्याला या पद्धतीनं.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. खूप लवकर रिझल्ट देणारा व्यायाम मित्रांनो. आणि याचाच पुढचा व्यायाम देते. पुढचा व्यायाम पण ह्याच पद्धतीने आहे, जो तुम्हाला एकवीस दिवसामध्ये पाच किलो वजन कमी करायला मदत करणार आहे. करायचं काय, हे बघा, फक्त पायांमध्ये ताण घ्यायचा आहे आणि जितकं तुम्हाला हात पुढे नेता येईल तितका न्यायचा आहे. ताण जितका द्याल तुम्ही शरीराला, स्वतःहून जितका आपल्याला ताण देता येतोय ना तितका पूर्ण शरीराला तुम्हाला ताण द्यायचा आहे. बघा या पद्धतीने. परत हे बघा, ट्विस्ट इथं होत आहे, ट्विस्ट पूर्ण शरीराला होत आहे. व्यायाम एकदम सोपा आहे, फक्त हे बघा, पन्नास वेळा करायचं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. सर्वचे सर्व व्यायाम तुम्हाला एकवीस दिवसात पाच किलो वजन कमी करून देणार आहे. नक्की करून बघा, रिझल्ट तर शंभर टक्के भेटेल. सकाळी उठल्या उठल्या नक्की करा. कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा मित्रांनो. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.